धक्कादायक! पुणेपाठोपाठ सोलापूरजवळही हुंडाबळी. पैसे, चारचाकीसाठी छळ, विवाहितेची आत्महत्या, पतीसह सासू, सासऱ्यावर गुन्हा दाखल. हुंड्यासाठी छळ केल्याने जीव गमवावा लागलेल्या पुण्यातील वैष्णवी हगवणेचे प्रकरण ताजे असतानाच असाच हुंडाबळीचा अजून एक प्रकार सोलापूर जिल्ह्यात काल मंगळवारी उघडकीस आला आहे. माहेरहून चारचाकी वाहन घेऊन ये, तुला पतीचा मानपान करता येत नाही, असे म्हणत सासरची मंडळी सतत छळ करायची. या त्रासाला कंटाळून आशा पवन भोसले, वय बावीस, हिने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोलापूर शहराच्या जवळच असलेल्या चिंचोलीकाठी औद्योगिक वसाहतीमध्ये घडली. आशा पवन भोसले, वय बावीस, हिचा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये पवन भोसले यांच्याशी विवाह झाला होता. या दाम्पत्याला एक मुलगी आहे. सध्या ती दुसऱ्यांदा गर्भवती होती. तिने घरातील आडूला साडी बांधून गळफास घेतल्याची माहिती बहीण अंजुबाई पांडुरंग शिंदे, वय सत्तेचाळीस, रा. कर्दहळी, ता. अक्कलकोट यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली. माहेरवरून पैसे घेऊन ये म्हणून व्हायचा छळ. चार चाकी वाहन व इतर खर्चासाठी माहेरवरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही, असे म्हणत सासरची मंडळी आशाचा वारंवार छळ करत होती. तिला मानसिक व शारीरिक त्रास देत होती. या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचे नागराज बसण्णा डोणे, वय छप्पन्न, जवाहरनगर, रायचूर यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी आशाचा पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरे बलभीम भोसले, सर्व रा. चिंचोलीकाठी, मोहोळ यांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात रात्री बारा पूर्णांक पंधरा शतांश वाजता गुन्हा दाखल झाला. सतत मुली होत असल्याने त्रास द्यायचा नवरा. आशाचा पती वॉशिंग सेंटरमध्ये काम करतो. सतत मुली होत असल्याने आशाला तो त्रास देत होता. सध्या आशाला तीन वर्षाची एक मुलगी आहे. तसेच यापूर्वी तिचा एकदा गर्भपात केला होता. माहेरहून पैसे आण म्हणून मागणी करायचा. अनेकदा दहा हजार, वीस हजार असे फोन पे वरून पाठवले. कल्पना नागराज डोणे, मृत आशाची आई, जवाहर नगर, रायचूर.
मंगळवेढेकरांचे विश्वसनीय व लोकप्रिय फुगारे मोटर्स आता बोराळे नाका येथे. सर्व नवीन व जुन्या गाड्यांची खरेदी व विक्री ग्राहकांना आता एकाच छताखाली करता येणार आहे. तसेच सर्व गाड्यांचे इन्शुरन्स काढून देखील दिले जाणार आहेत. गाड्यांचे व्यवहार कमिशन बेसिसवर केले जाणार आहेत. तर जुन्या गाड्यांना एक्सचेंज सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर मग उशीर का करताय? आजच आमच्या फुगारे मोटर्सला भेट देऊन तुमच्या मनातील गाडी खरेदी करा.